पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक आहे, नको दैन्यवाने जिने भक्ती ऊने, अति मूर्ख त्या सर्वदा दुःख दुणे, धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हेमधामी विरामी. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थांनी मनुष्याला फार मोठा बोध केलेला आहे. समर्थ म्हणतात, नको जिने दैन्यवाना असणारे जे जिनं आहे म्हणजे जगणं, हे कोणतं जिनं दैन्यवाना आहे? तर समर्थ म्हणतात भक्ती उणे, म्हणजे भक्तीशिवाय जे असणारं जगणं आहे, भक्तीविना जे असणारं जगणं आहे, हे माणसाचं दैन्यवानं जगणं आहे. म्हणून मनुष्य जीवन ही भगवत भक्तीला समर्पित असेल तर त्या जीवनाला सार्थता आहे. ते भक्तिपूर्ण जीवन हे अर्थपूर्ण होऊ शकतं. ज्ञानोबारायांनी सुद्धा एका ठिकाणी सांगताना असं म्हटलेलं आहे की अर्जुना, माझे भक्तिविन जळो ते जियाले पण, का पृथ्वीवरी पाषाण नसती काही. हे अर्जुना, मनुष्य म्हणून जन्माला तू आलेला आहेस आणि मनुष्य जन्माला आल्यानंतर जर भगवत भक्ती तुझ्या जीवनामध्ये नसेल तर त्या जगण्याला आग लागो, जळो, असं ज्ञानोबारायांची भाषा आहे. ज्ञानोबाराय सहसा कडक बोलत नाहीत, सहसा कठोर बोलत नाहीत, परंतु काही महत्त्वाचे सिद्धांत सांगत असताना त्यांना या शब्दांचा प्रयोग करावा लागतो. आग लागो म्हणतात त्या जगण्याला. कोणत्या? भक्तीशिवाय असणारं जे जगणं आहे हे जगणं दैन्यवान आहे. दैन्यवान याचा अर्थ काय? तर दरिद्र्यासारखं, भिकाऱ्यासारखं ते जगणं आहे. कारण मनुष्य जीव ह्याचा जर आपण विचार केला तर तो परमात्म्याचा अंश आहे. भगवंतांनी म्हटलेलं आहे की ममेव अंशो जीवलोके जीवभूत जीवभूत सनातनः, माझा अंश हा जीव आहे असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. किंवा तुकोबारायांनी सुद्धा एका वासुदेवाच्या अभंगामध्ये वर्णन करताना असं म्हटलेलं आहे, मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता, आहे ठाऊ का सभागिया संता, नाही दुजा अनेक मागुता गा, नाही दुजा अनेक मागुता गा.
महाराज म्हणतात की मी वासुदेव तत्वता, पण हे कधी कळेल आपल्याला? तर संतांच्या सान्निध्यामध्ये गेलो, संतांच्या जवळ आपल्या आत्मस्वरूपाविषयी जर आपण त्यांना प्रश्न विचारला तर ते आपल्याला कळेल की मी परब्रह्म तत्व वासुदेव तत्वाचा अंश आहे, म्हणजे या परब्रह्माचा अंश आहे, हे जीवाला कळेल. मग असा जीव परब्रह्माचा अंश जर असेल तर त्या परब्रह्माशी एकरूप होण्याची लालसा जीवाच्या ठिकाणी असली पाहिजे. कारण असं आहे की जो ज्याचा स्वभाव आहे, मूळ स्वभाव, त्या मूळ स्वभावाकडे ती वस्तू प्रवृत्त होत असते. उदाहरणार्थ पाणी, ह्या पाण्याचा मूळ स्वभाव काय आहे, मूळ मूळ गुणधर्म कोणता आहे? तर द्रवता हा त्याचा मूळ गुण गुणधर्म आहे. मग ते पाणी काही कारणामुळं अतिथंडीमध्ये जरी गोठलं तर बर्फाच्या रूपामध्ये ते होतं, परंतु ही त्याची कायमची स्थिती असत नाही. कारण का, तर ते थंडीचं वातावरण कमी झालं की पाणी वितळून पुन्हा द्रवरूपामध्येच येतं. किंवा अतिउष्णतेनं त्या पाण्याची वाफ जरी झाली तरी वाफेच्या रूपामध्ये ते पाणी कायम राहू शकत नाही. ती उष्णता कमी झाल्यानंतर ती वाफ पुन्हा पाण्यात रूपांतरित होते. हे जसं आहे तशी या जीवाची अवस्था कोणत्याही परिस्थितीमध्ये जीव परब्रह्मापासून अलग होऊ शकत नाही, वेगळा होऊ शकत नाही. परंतु मनुष्य जन्माला आल्यानंतर मायेची उपाधी, इतर सर्व गोष्टीचा भ्रम, या देहालाच मी म्हणणं, अशा प्रकारचा वृथा अभिमान, या सर्व गोष्टीमुळं मनुष्य जीव हा परमात्म्यापासून अलग झालेला आहे, वेगळा झालेला आहे. आणि तो तेव्हापासून ज्यावेळेला वेगळा होतो तेव्हा अत्यंत त्याला दुःखाची प्राप्ती होत असते. दैन्यवान का म्हटलं समर्थांनी या ठिकाणी, तर देवापासून जीव बाजूला झाला प्रपंचाच्या या भ्रमामुळं, म्हणून तो दैन्यवाना झाला. ह्याच्यासाठी एक उदाहरण सांगता येईल आपल्याला. एखाद्या लहान लेकराला बाजारात घेऊन गेलेली आई किंवा एखाद्या यात्रेमध्ये गेलेली अशी कल्पना करा. ते लेकरू अतिशय आनंदात असतं, मिठाईची दुकानं बघत असतंय, त्यातली मिठाई खाऊ मागत असतंय, खेळण्याची दुकानं बघत असताना खेळणी मागत असतंय. आनंदामध्ये ते यात्रेमध्ये सर्व गोष्टी ते मूल पाहत असतं, परंतु त्याचा हात आईच्या हातामध्ये असतो, आई त्याच्यासोबत असते. परंतु होतं काय, एकदम असे गर्दीचा एक लोंढा येतो आणि त्या गर्दीच्या लोंढ्यामध्ये त्या बाळाचा हात आईच्या हातातून सुटतो, आई एका दिशेला, बाळ एका दिशेला असं होतं. आणि तसं झाल्यानंतर मग ते बाळ दोन मिनिटात इकडे तिकडे बघायला लागते, त्याला त्याची आई दिसत नाही. आई ज्यावेळेला बाळाला दिसत नाही त्यावेळेला ते रडायला लागतं, आक्रोश करायला लागतं.
टाहो फोडतं ते बाळ. बाकीची लोक त्याला म्हणतात, अरे चुकलंय वाटतं, हे लहान मूल कोणाचं आहे बघा. कोण त्याला आईस्क्रीम खायला देऊन देतंय, कोण त्याला मिठाई खायला घेऊन देतंय, कोण त्याला फुगा पाहिजे का म्हणून विचारते, रडायचं बंद व्हावं म्हणून. पण ज्या गोष्टीमध्ये सर्व आनंद मानत होतं बाळ आतापर्यंत, त्यातली एकही गोष्ट त्याला आता आवडेनाशी होते. त्याचं मन आता कशामध्येच लागत नाही. का? तर त्याची आई त्याच्यापासून दुरावलेली आहे, ते दुःखी कष्टी झालेलं आहे. दैन्य अशा प्रकारचे त्याच्या अवस्थामध्ये, दयनीय अवस्था त्या बाळाची झालेली असते, कारण आईपासून त्याचा झालेला दुरावा आहे. तसं आपण या विश्वामध्ये आल्यानंतर, जन्माला आल्यानंतर आपण परमात्म्यापासून वेगळे झालो आणि परमात्म्यापासून वेगळे झाल्यानंतर इथं या जगामध्ये मग बाकीच्या कोणत्याही गोष्टी असल्या आणि परमात्मा जर आपल्यासोबत नसेल तर हे सर्व दुःखाचंच आहे म्हणतात. एरती माईखे दुःखाची जनिती असं महाराजांनी म्हटलेलं आहे. एक भगवंत सोडून जे जे म्हणून काही दृश्यमान आहे हे सर्व जीवाला दुःख देणार आहे. दयनीय अवस्था त्या जीवाची होते. म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्यानं भक्तीशी संलग्न असलं पाहिजे. याचा सोपा अर्थ, त्या बाळानं यात्रेमध्ये किती फिरलं तरीसुद्धा, फिरत असताना सुद्धा आईचा हात घट्ट पकडून ठेवला पाहिजे. आईच्या हाताला घट्ट पकडले तोपर्यंत त्याला यात्रेतली मजा आहे, पण आई सुटून गेली तर मग सगळी यात्रा त्याच्या उपयोगाची नाही आहे. तसं आपण या संसारामध्ये किती जरी आनंद घेत असलो, संसार सुखाचा भोग जरी घेत असलो तरी आध्यात्मिक संलग्नता मनाची आपली असली पाहिजे. त्या परमात्म्याशी आपण मनाने जोडलेलं असलं पाहिजे, त्यालाच भक्ती म्हणतात. भक्ती याचा अर्थ जपमाळ घेऊन शंभर शंभर माळांचा जप करत बसणं, चार चार तास देवपूजा करत बसणं किंवा कामधंदा सोडून देवळामध्ये जाऊन पारायणं सतत दिवसभर करत बसणं ही भक्तीचं लक्षण नाही आहे. भक्तीमधले ते एक असणाऱ्या बाह्यांगाच्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं भक्तीमध्ये उत्कर्ष होतो, एवढा त्याचा उपयोग आहे. परंतु भक्ती या शब्दाचा खरा अर्थ आहे देवाशी जोडलेलं असणं, कनेक्ट असणं देवाशी. आणि ते कशानं राहायचं आहे तर मनानं कनेक्ट राहायचं आहे, मनानं जोडलेलं राहायचं आहे. मग देह कोणतीही कामं करो, त्याच्या वाट्याला आलेल्या प्रारब्धवशात जे कर्म आहे तो देह करो, पण मन मात्र त्याच्याशी जोडलेलं असणं हे भक्तीचं लक्षण आहे. आणि ही जर भक्ती जर नसेल तर त्या जिन्याला अर्थ नाही, ते दैन्यवानं जगणं असं समर्थ म्हणतात. आणि म्हणून असं दैन्यवानं ज जगणं जगणारा, जीवन जगणारा त्याला मूर्ख म्हटलेलं आहे. आणि त्या मूर्खाला दुःख हे दुगुण त्या ठिकाणी प्राप्त होतं, म्हणजे दुप्पट दुःख त्याला प्राप्त होतं.
एक तर प्रारब्धानं आलेलं दुःख तो भोगतोच, परंतु भगवंताचा अंतर पडल्यामुळं त्याच्यापासून होणारं जे दुःख आहे ते त्याला दुसरं दुःख प्राप्त होतं. आणि असं डबल दुःख तो भोगत असताना जीव अतिशय खेद पावतो, त्या जीवाला अतिशय त्रास होतो आणि त्या जीवाची सर्वत्र अवस्था जी होते ती अतिशय शोकाकुल अशा प्रकारची अवस्था होते. समर्थ म्हणतात की अशा अवस्थेमध्ये जगणं हे अतिशय निकृष्टपणाचं आहे. म्हणून मनाला समर्थ सांगतात की धरी रे मना आदरे प्रीती रामी. हे मना, या सगळ्या गोष्टीचा तू विचार कर आणि काय कर तर राघवाच्या ठिकाणी तू प्रीती धारण कर, प्रेम धारण कर आणि ते आदरानं प्रेम धारण कर. प्रेम आणि आदर ह्या दोन्ही गोष्टी समर्थाने या ठिकाणी सांगितल्या. आपल्याला ढोबळमानानं असं वाटतं की आदर म्हणजे प्रेम आणि प्रेम म्हणजे आदर, असं नाही आहे. आदर म्हणजे श्रद्धा आणि प्रेम ही भावनाच वेगळी आहे. श्रद्धेपेक्षा वेगळी भावना आहे प्रेम ही. प्रेम या भावनेमध्ये देव माझा मी देवाचा अशा प्रकारची वृत्ती असते किंवा तोच माझा सर्वस्व असणारा आहे अशा प्रकारची वृत्ती असते. मी त्याला पूर्णपणे समर्पित झालेलो आहे अशी वृत्ती असते. आणि आदर यामध्ये भाव असा असतो की परमात्मा हा सर्वश्रेष्ठ आहे, मी त्याच्या ठिकाणी अतिशय लहान असणारा एक दुबळा जीव आहे आणि त्याची भक्ती मला केली पाहिजे, अशी जी भावना असते त्याला आदर म्हणतात. परमार्थामध्ये आदरही असावा आणि प्रेमही असावं. नुसतं प्रेम चालत नाही किंवा नुसतं आदर चालत नाही. प्रेम आणि आदर ह्या दोन गोष्टी एकत्र आल्या पाहिजेत. म्हणून समर्थ सांगतात, धरी रे मना आदरे प्रीती रामी. आदरानं श्रद्धेनं तू रामावरती प्रेम धारण कर, रामावरती प्रेम कर. आणि एवढं जर केलं तर त्या ठिकाणी महाराज म्हणतात की मग या संसारामध्ये दुसरी कोणत्याही गोष्टीची तुला आवश्यकता पडणार नाही. कारण राम जो आहे तो राम आनंदाचा कंद आहे, राम सुखदाता आहे, सर्व सुखाचे आगर असं असणारं त्या रामाचं स्वरूप आहे. म्हणून दुसऱ्या कोणत्या गोष्टीची अपेक्षा करावी लागत नाही. परंतु आपल्या जीवनामध्ये जर राम नसेल, रामावरती आपलं जर प्रेम नसेल, भक्ती नसेल, तर महाराज म्हणतात की मग अगदी सोन्याचं जरी घर असलं, सोन्याचा राजवाडा जरी असला आणि तो रामाशिवाय जर असला तर त्या ठिकाणी महाराज म्हणतात वस्ती करू नकोस, त्या ठिकाणी वासनासुद्धा धारण करू नकोस ती मिळावं म्हणून.
यासाठी बिभीषणाचं उदाहरण आपल्या समोर आहे. लंका सोन्याची होती, त्या सोन्याच्या लंकेमध्ये राहणारा बिभीषण होता, परंतु रामाला विरोध करणारा रावण त्या ठिकाणी होता. सगळं दैत्यकुळ रावणा रामाला विरोध करणारा अशा प्रकारचं होतं. मग ते सोन्याची नगरी असताना सुद्धा सगळ्या सुख उपभोग उपभोगाचा वैभवाचा त्याग त्या बिभीषणाने केला आणि रामप्रभूंच्या करता सर्व सोडून त्या ठिकाणी रामाकडे आला. समर्थ हे सांगतात की राम नसेल तर ते सुवर्णधाम जरी असेल, सोन्याचं घर जरी असेल तरी त्या ठिकाणी तू विराम करू नकोस, म्हणजे विश्रांती घेऊ नकोस, थांबू नकोस, राहू नकोस, त्याचा त्याग कर. आणि रामासहित असणारी झोपडी जरी असली तरी त्या झोपडीमध्ये आनंदानं राहिलं तरी काय हरकत नाही. तुकडोजी महाराजांनी म्हटले ना, या झोपडीत माझ्या त्रैलोक्यात जे सौख्य मिळत नाही, त्रैलोक्यामध्ये जे सुख मिळत नाही ते सगळं सुख माझ्या झोपडीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, असं तुकडोजी महाराज म्हणतात. याचं कारण काय, तर माझ्या झोपडीमध्ये राम आहे, माझ्या झोपडीमध्ये रामाची भक्ती आहे, रामाचं प्रेम आहे, त्यामुळं त्रैलोक्यातली सगळी सुखं या झोपडीमध्ये मिळतील. आज आपण श्रीमंताचे मोठमोठे बंगले बघतो, मोठमोठे असणारे कितीतरी कोट्यावधी रुपयाची घरं असतात त्यांची, परंतु चार माणसं कुटुंबातली चारींचं एकमत कधी होत नाही. चार खोल्यांमध्ये चार त्या ठिकाणी माणसं वेगवेगळे असतात, वेगवेगळं जेवण, वेगवेगळं प्रत्येकाचं बसणं उठणं राहणं, कोणाशी कोणाचा मेळ नसतो. का? तर त्या ठिकाणी भक्तिविन जिणं असतं, ते भक्तिविरहित असणारं जगणं असतं. म्हणून माणसा माणसामध्ये सुद्धा तो एकोपा राहत नाही असं बघायला मिळतं. पण एखाद्या वारकऱ्याच्या साध्या घरामध्ये तो वारकरी, त्या वारकऱ्याची बायको, त्याची दोन मुलं सगळे मिळून एकत्र हरिपाठ करतात, नामजप करतात, भजन करतात आणि आनंदानं जे काही मीठ भाकरी असेल ते खाऊन सुखानं जगत असतात. अशीही आपल्याला घरं बघायला मिळतात. त्याचं कारण आहे की भगवत भक्तीमुळं असणारं ते सुख आहे. म्हणून समर्थ म्हणतात की हे म्हणा, अशा ठिकाणी तू वासना धरू नकोस की जिथं रामाचं अस्तित्व नाही, आणि राम जिथं आहे तिथं बाहेरलं दैन्य जरी दिसायला दिसत असलं तर ती खरी श्रीमंती आहे. अशा ठिकाणी तू राहा, अशा प्रकारचा बोध समर्थांनी मनाला या श्लोकाद्वारे केला आणि मनाच्या माध्यमातून तुम्हाला मला ही शिकवण मंडळी समर्थांनी दिलेली आहे. ती शिकवण आपण आचरणात आणून त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला तर मनुष्य जीवनाचं सार्थक आहे, हे या समर्थांना या ठिकाणी सांगायचं आहे. तेव्हा असो, असं हे या आजच्या श्लोकाचं असणारं चिंतन आहे. आपल्याला चिंतन आवडलं का ते कळवा. चॅनलवरती आपण नवीन पहिल्यांदा येत असाल तर चॅनल सब सबस्क्राईब करा आणि इतरांना त्याच्याबद्दल माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.